कधी जाऊन तरी संपणार आहे. पण संपल्याच्या नंतर पुन्हा एकदा ह्या सृष्टीचं अजून आपल्या भगवंताच्या कृपेने, आपल्या ब्रह्मदेवाच्या कृपेने आणि ह्या सृष्टीचं आणखी नंतर पुन्हा सृष्टीची निर्माण होणार आहे. मग इथे ते सांगितलं आहे की ज्यावेळेस या सृष्टीची निर्मिती होते त्यावेळेस जे आपले भगवंत आहेत त्यांचा प्रथमच पुरुष अवतार हा महाविष्णू रूपामध्ये हा आपला प्रथम पुरुष अवतार होतो, इथे सांगितलेले आहे. रूपामध्ये होते सांगितल्याचा प्रयत्न करा, म्हणजे सांगितलेलं आहे. ते कारणोदय सागरामध्ये पोहलेले असतात आणि असंख्य ब्रह्मांड उच्छ्वासित करत असतात आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये भगवंत पुन्हा गर्भोदकेशी विष्णूच्या रूपाने प्रवेश करतात. बघा, इथे हेच सांगितलेलं आहे की ज्यावेळेस सृष्टीची निर्मिती होते त्यावेळेस आपले भगवंत पहिला अवतार हा प्रथम महाविष्णूचा अवतार ते घेतात आणि त्याच्यानंतर जे काही ही सृष्टी आहे ह्या सृष्टीमध्ये गर्भोदकाशी विष्णूच्या रूपाने प्रवेश करतात. म्हणजे असंख्य सृष्टीमध्ये आपले श्री विष्णू सगळीकडच्या ब्रह्मांडामध्ये असतात असं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक ब्रह्मांडाची निर्मिती अशा प्रकारे या प्रकारे प्रत्येक ब्रह्मांडाचे कित्येक असे ब्रह्मांड आहेत, अशा कित्येक अशा ब्रह्मांडाची निर्मिती आपल्या भगवंतांच्या इच्छेनेच होते आणि प्रलय पण हा आपल्या भगवंताच्या इच्छेनेच होतो. आणि